मित्रांनो, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. क्रांतिकारी जय भीम,
आता उठला उन्हा डांगो.
लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला यायचं आहे. Bindass Gautam Vlog मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
हे टाकू दे नाही तर
हा हा,
भैया टकला बघा.
बोलिए सर.
काय करणार आपलं कोणी काढल्यावर सगळे दिले हो, मला द्या मला द्या.
हा, मला मला
त्यामुळे मी त्याला हात घातला, जा बोलत तुला. सगळ्या सगळ्या नवीन नवीन गाडी नवीन गाडी आहे.
जॉईन करायचं आहे, जॉईन करायचं आहे.
हे तर आपलं गट आहे ना.
मित्रांनो, लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ते काढून घे ना, ते माती निघत नाही का?
लावा ना. कसला कोणती गाडी काढायला लावा ना त्याला. हो, बस झालं का?
ए ए गोकुल, ते मशीन इकडे घे, ते खडी या साईडला टाकायला लाव. जा दे, जा दे. ए ते मशीन इथं पुढे घे, ते खडी या साईडला ओढायला लाव, तिकडचं हे करून घे, तोडून घे.
तोडेल.
ते त्याच्या खाली, खडीच्या खाली.
खळीच्या खाली, खळीच्या खाली तोडेल ना.
हा, ते भरलं काय? हा.
तोडेल आहे फक्त इकडचं बाकी आहे आणि त्या साईडचं बाकी आहे जरा.
2 मिनिटं. आपण कशाला तुम्हीच बोला की रोड करा, आम्ही तर रोड सोडून दिले होते करायचं. तुमच्या कॉम्प्लेक्स वाले बोले रोड करा म्हणून, आणि तुम्हीच बोलताय वाईट वाट लागली. आणि हो रुको, उधर काम आहे बोलतो, रुको. काय काम आहे
ते खडी या साईडला हे करायची, या इकडे.
तुमचं? थोडं काम आहे. पुढे या, पुढे या, तिला, पुढे या.
हे काय रे? हा, हे दिनेश, बॅरिकेडिंग हटव. तर मित्रांनो, Bindass Gautam Vlog मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्ह यायचं आहे पटापट.
बात करता है जैसा. हा गटर आहे, गटर आहे.
हे आहे ना त्या साईडला, हे काढू, हे काढून माती त्या साईडला घेऊन जाऊ,
हे काय करणार आता? खडी होणार हो. माती कुठं, माती कुठं करणार? बकेट आम्ही कसं होणार?
बकेटात घेऊन जाऊ ना, बकेटात भरू.
अगं माणसं काम आहे भाई, अगं माणसं काम आहे.
हा
दोन बकेट होईल.
हा, जे पण होतील ते क्लिअर होऊन जाते ना.
ए बॅरिकेड काढ रे. काय जोराला एक मारत तुला हे इमावाला त्याच्यामध्ये झालं तुझं इमा सुट्टी.
कोण? याची?
हा नाही झालं तो डबकत आले
अच्छा, कुठं?
तिकडे आपलं ह्याला पुढं साकीच्या थोडस पुढं.
हा,
ह्याचं काय, याचा बाप्पा रोड आहे पडेल. हे खूप परिस्थिती झाली ते.
<laughs>
हाँ भाई, हाँ पैसा बेच के लाना, पहले बोल रहा हूँ. आपल्या लोकांना खाता येत नाही ना. आणि कालच आता का माग त्याला माग म्हणा ना त्याला पैसे
जाऊ दे, जाऊ दे, ते गाडी साईडला.
काय ना.
आता मी जमा केला असतो तो दिल्याला असता, लेबर आला असता.
हा, मग ते आलं ते.
मग म्हणून मी म्हणलो, नाही तर मी केलो असतो सकाळी जमा. आपण करायचं, ह्याला द्यायचं.
काय त्या पिठावर एका ओढतात ते.
तर कापलं ना केबल, त्या दोन तीन दोन चार 400 रुपये केबल आहे. काय आपला झाड.
कोण नेले? कोणी नेले?
बोलत त्याला बैलाला त्या.
ये हुक इधर ही रखा वो लोगों ने.
काय बसला जावा. उठा उठा उठा.
ते मी त्याला बोला बंद आहे, ते म्हणतात जाऊन साहेबांना बोल मिळाले. कोण आहे कोण माहित नाही.
सगळे सगळे साहेब होते.
काय बोलतो, हे मोठं मोठं काम द्या, सूर्य सगळं करून घ्यायचे सगळं काम.
काय?
पहिला पिलायचं.
फैलवायचं नाही.
याला जर जमा ह्याला पुढे दिवस झाले, याला ह्याच्यामध्ये बसू द्या, सूर्य समजा करू घ्या.
हे माती तर काढू आपण.
होय, हो, थोडे माती काढू.
नाही नाही, ते पसरू द्या त्याला तिकडे.
नाही नाही, बंद कर
काय कसं ना हो.
हा, करू द्या, करू द्या त्याला, ते तिकडे मारू द्या म्हणा आणि इकडचं काढू ना.
बंद कर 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 ऐका, हे पण त्याच्यामध्ये मिक्स करून टाकलं तर मग
दिवसभर काय करणार मग?
करो करो, जैसा तुम्हारी मर्जी करो.
काम करणार जाऊ आल्या.
हा, दिलंय मी.
काय दिल्या?
गार्डन.
आणि असंच घसरणार तर होणार नाही लवकर. हे चांगलं भरून तिकडेच पाठ पडतो, बरोबर ना?
चला तिकडे बसतो, जवळ येत नाही.
इथं पुढच्या होत्या दोन, कुठं पुढच्या गायब केल्या.
काय
पुढच्या होत्या इथं दोन. तो बसलाय वाटते तिथं माता.
बसायला गायब केले?
दिन्या काय हसतोय दिन्या बघा.
हे हेडे पाहिजे नाही तर काय केलं असतं.
तुझ्या बापाचा राहतो व्हिडिओ बसाय.
बाबा 5-5 मिनिटं 5-5 बाप फोन करते, गाडीवर बसून चला या.
हा,
वाजवत असेल
हे आहे ना विक्र्या.
त्याचा बाप 5-5 मिनिट ऑफर करते.
हम्म. हे हे दांडे रात्री येतील. दांडे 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 रात्री येतील.
बलू पण एका साईडला शिलावर खाली करून टाका.
काय ते शिशी
तू ये रात्रीला. रात्री आपण नाही.
शिशी रोड बनवला तिथं.
कोण येईल मग रात्रीला?
एक लेबरला तर पाठवतो खाली करायला ते.
रात्री लेबर कसा भेटणार तुम्हाला?
आता तो शेट आहे ना, तो सांगणार तो होणार ना.
तो शेट येईल ना, शेट जो गाडी आहे ना गणेश शेट करतो.
हो, त्याला रफिकला काढलं काय कामावर?
कोण रफी?
अहो, तो वार्डन.
हा.
काढलं कधी बसून?
ते 27 29 तारखेपासून.
का?
तो जास्त अति करायचा. त्यांनी मला तो मनसेचा एक हे आहे शाखा अध्यक्ष, त्याच्याकडून फोन केला. अरे वो गौतम भाई को बोलो ना मुझे रखने के लिए, मुझे निकाल दिया, मैं जूना आदमी हूँ, नए लड़के को रखा. तर मी सांगितलं त्याला, म्हटलं आपल्याला काही गरज नाही आता.
काम संपत आले.
हा, एक माणूस भरपूर होते. त्याचा पण आला की झोपून राहणार, त्याच्या मागे मागे आपल्याला फिरावं लागेल.
तो पद्धती पद्धती करणार.
अरे भाई कुठे आहे तू?
किती भेटते पगार वार्डामध्ये?
15,000 आहे मला.
15 आहे.
15.
किती वेळ काय साहेब साहेब आपला ते पण लंगड्याहून झोपले जातात दिवसभर.
ते कसं, अरे कामाशी काम केलं आपण, कसं ज्यावेळेस गरज असली त्यावेळेस आपण हे करतो ना.
मी काल त्याला लय भडकलो, काल नाही परवा दिवशी.
हा.
मशीन करतो साहेब आहे धोळा कोण बसा का पाहिजे.
हा.
ते पोलीसवर आला, मला उभी केला मशीन.
हम्म.
आमचा माणूस नाही, काय नाही, कसं काय करतो असं.
हम्म.
माझं डोकं त्याला गरम, याला भडकलो असं की नाही. अहो आत्ताच देतो, आता आताच का आत्ताच मी काम आहे, मशीन निघाली, कामाचं काम आहे म्हणलं.
हा.
परेशला बोललो, परेश बोला तू इथे का मालिक तू ये, तेरे को जैसा था वैसा कर.
हा.
मग त्याला बोलो भाई दोबारा ऐसा नहीं चलेगा.
हम्म.
तेव्हापासून रफिक आज याला काय जवळ थांबतो. हा.
त्या गाडीत किती काढलं माहित आहे का? त्या गाडी
गाडीमध्ये तुमच्यापेक्षा जास्त.
त्याला काय फरक नाही पडत.
त्याला डोळा दिसायला पाहिजे.
फक्त हा डोळ्यांना दिसलं पाहिजे ना, आलं म्हणजे मग
हा रे माझा हिस्सा तर.
बस.
ते मग भरण्याच्या मागा लागला तर ते गाडी भरत नाही.
गाडी का पहिले ब्रेक असतात, तोल असतं ना. आता आता काय बोलणार, होते काम होऊ द्या. <laughs> मग दिनेश आज बसूया का बारमध्ये मग?
पैसा आलाय भरपूर.
पैसा साहेब देतील 5,000, उसने घे, उसने घे. अरे साहेब 5,000 देणार, उसने घे, बारमध्ये बसू चल.
केली त्याने पार्टी.
काय
30 बसला. आपल्याला थोडे देणार आहेत बाबा.
तो खात, तो बोलतो खात पीत नाही.
खरंच खर्च करतोय तो.
<laughs>
मग
बियर बचे बियर.
साहेब, तुम्हाला वाटते 9,000 जास्त आहे ना?
काय?
गाडी.
कमी करणार आहे, 9,000 थोडी आहे. त्याचं रजिस्ट्रेशन संपलेलं आहे.
एक्सपायर झाली तिथे.
एक्सपायर झालेलं.
त्या गाव साईडलाच बरी आहे.
हा, 2010चं मॉडेल आहे ते.
10चा आहे.
हा.
एवढं कसं करणार चालेल? किती देणार?
15 वर्ष झाले ना.
किती देणार?
आणि पावसात उभी होती.
चालू का बंद आहे?
आता पावसात 5-6 महिने उभीच होती.
इंजन इंजन सगळं पाण्यात भरला असेल.
तिथं कुठं पाणी भरते?
सब गाडी तर बंदच आहे ना आता.
गाडी चालू करा, 3-4 हजार रुपये खर्च आहे तिला.
हा, मोटर जाऊ द्या.
ते आणि 2-4 हजार रुपये रजिस्ट्रेशनला.
रजिस्ट्रेशन सोडा हो, गावाकडे वापरायला.
तरी रजिस्ट्रेशन लागेलच ना.
लागणार गावाकडे.
हा, मी त्याला 5,000 म्हटलं होतं.
वापरा. काय बोलावं?
अरे नाही, 5,000 मी नाही देत. नाही देगा तर नाही दे भाई.
तुम्ही बोला. त्या गाडीचं बघा ना, फोर व्हीलरचं.
त्याचा कोणी आहे नाही माझ्या.
अहो, टाकू ना, ना बघा ना.
बघितलंय मी, पोलिसाजवळ गेलो होतो.
हा.
तिथं टाकून बघितलं, त्याचा काही नंबरच नाही, कॉन्टॅक्ट नाही.
नंबर येत नाही.
सर्व चलनही फाडून बघितलं त्याच्यावर.
हा.
चलनही फाटत नाही, नंबरच नाही ना.
मग फ्रॉड नंबर आहे.
प्रायव्हेट नंबर नाही, त्याच्यावर नंबरच टाकलेला नाही कोणी. ज्याची गाडी आहे ना ती चोरीची गाडी.
RTO मध्ये पासिंगच नाही.
पासिंग आहे पण त्याच्यावर कॉन्टॅक्ट नंबर नाही.
हा. आणि कॉन्टॅक्ट नंबर नाही.
हा, आपल्या घाटकोपरची गाडी आहे.
गेलो तुम्हाला मग तुला काढा लागला बेल्ट बांधून.
आता काय गरज आहे आपल्याला?
तुमचं खोदायचं आहे ना, त्या गाडी कशी लागणार ढग खोदायचं?
तर खोदायला तर नाही.
नाही लागणार ना. इकडे इकडे ह्या साईड ढग खोदाय.
पाठीमागे गाडी उभी राहते ना.
शेवटी खोदा लागल.
असे म्हणते ना.
याच्यावर बसू दिसली पण तरी पण शिशीवर तुम्हाला घ्यावं लागलं हो.
गाडी फुटपाथच्या वर आहे ना.
बिलकुल खाल्लं नाही.
थोडीशी एक टायर आहे खाली.
हा, मग त्याला काढावं लागेल ना.
नंतर बघू रोड खोदताना.
ते का करायला ते?
कडी काढा मला, तुम्ही काय करा लागले?
खोलून टाका ना ते डायरेक्ट.
तुम्ही मला ढिगला मारा.
पहिले ते मातीचं हे आणू दे, माती काढू दे, माती.
अरे, याला फायली फुली देऊ नका.
ए काढते रे.
जेसीबी.
अरे, कोणते करा ते सुरेश उद्या फैलील जाऊ द्या, अवघड डोक्याला ताण देऊ नका उगं. 4 वाजले आता, 2 तास राहिले, काहीतरी बसा.
हा बघा, हा काय चालू आहे त्याचं.
काम चालू आहे.
ते चालू आहे का अजून? खोलवलं तर जा तो तिकडे
केबल आहे 200 400-500 रुपयाचं केबल आहे.
कुठं?
दोन तीन
त्याला आहे 1000 रुपयाचं आहे त्याचा. जाऊ द्या, पण बिचाराला मेहनत करतो.
हा झाला, याचा भाऊ झाला.
हे लोक लय मेहनत करतात.
हम्म.
एक होता बघा तो असं केसाचा काळा टी शर्टवाला,
हो.
त्याचा होता का लेबर काळा टी शर्टवाला, त्याला गराळाचं फटकवलं होतं चौकीवर. तो पैसे मागाय गेला, पैसा नाही देणार म्हणून.
तो लेबर पोरगाचा.
हा हा,
हा
त्याला फटकवलं गेलं.
हा आहे तो, हा वाशीला राहतो.
हा, हे सुपरवायझर आहे त्याचा.
हा, मला नाही. 15 वर्ष झाले ते पण तुझ्याकडे बंद.
फोन ही नहीं उठा रहा मेरा.
त्याच्या पण आमचं भांडण झालं सकाळी दुपारी.
कधी? का?
बात नहीं करेगा इधर, इधर बात नहीं करने का, कुछ भी बात नहीं करने का इधर.
क्या बात कर नहीं कर रहे, क्या बात कर नहीं करने का.
हाँ, हमसे बात नहीं करने का. हाँ हाँ,
क्या हुआ?
अरे इधर काम हो गया, उधर डाल के वापस दूसरे केबल को डैमेज करा दिया.
कौन सा?
केबल टेलीफोन केबल निकाल के निकाल उसको दूसरा पीछे पड़ के.
कौन निकाला?
अरे वो केबल बंद है तुम्हारा.
नहीं बंद है वो, नहीं नहीं बंद नहीं है
बंद रहे चार रहे, उसको लगाने मांगता है.
हाँ, बंद है.
120. कौन बोला बंद है?
अरे हम आगे से ये पूरा काम हम किया क्या तुम किया है?
हमको मालूम है बंद है नहीं है. स्पेयर में रहेगा ना केबल सीसी में जो नया केबल जा रहे हैं, अगर बाई चांस इसका कुछ हो गया तो उसे चालू कर सकते हैं अपने को. 120 है ना, अपने को पूरा पिलर में काट के नहीं रखते.
अरे लेकिन उसको कट किया हुआ है.
काट दिया भाई आगे से,
300 तो नहीं काटा है, 120 काटा है, 300 नहीं काटा है.
काटा है, काटा वेंकटेश, वेंकटेश ने काटा है.
दोनों ही काट के लेके गए हमारे सामने.
तो ये देखा नहीं लेता है ना, फिर साइड उसने पहले देखा, फिर इसने क्या बोलता, और भी तोड़ेगा, और भी केबल तोड़ूंगा,
वेंकटेश ने काट के पूरा लेके गया वो.
बीच में आएगा तोड़ेगा ना भाई.
और भी निकाल, और भी अभी तोड़ के दिखाऊंगा बोल रहे.
हाँ,
तो बोला हमको भी तोड़ने का आते बोला मैं.
मैं अभी भी तोड़ेगा, बीच में आएगा तो तोड़ देगा.
तुमको लगते है ना तो उसमें आएगा तो तोड़ेगा, बीच में आएगा ही ये केबल. केबल बीच में नहीं तो किधर रहेगा?
अभी क्रॉसिंग में देखो तोड़ेगा कि नहीं, तो क्रॉसिंग में देखो इधर पिलर का, ये पिलर का, हाँ बीच में अभी देखो आएगा, बताता हूँ.
केबल बीच में नहीं तो किधर रहेगा? क्या किधर क्रॉसिंग? हाँ किधर? हाँ, क्यों परसों है ना हम लोग पता है कैसे तोड़ेगा तुम?
हाँ देखो अभी
तुमको तोड़ने का है तो तोड़ेगा तुम, ऐसा है. तुमको तोड़ना है तो उसका भरपाई करो, तोड़ो.
तो भरपाई करेगा
हाँ फिर तुम उसका पेनल्टी डालो पूरा. उनको क्या लगता है मैं आज ही आया है, मेरे को 26 साल हो गए कंपनी में.
वो कंपनी देगा. कौन? अरे हमको 30 साल हो गए, हम अभी इसको आधा, आप मुकेश अंबानी को लेके आए,
हाँ क्या उम्र 30 नहीं है तुम्हारा. और क्या बोलते अभी अभी मैं अभी और तोड़ के दिखाता हूँ बोलते हैं. दिमाग खराब कर दिया सवेरे सवेरे.
मुकेश अंबानी को कौन लाया है?
तो कल फिर आज ही पहला दिन आया इसने इधर साइड पे, तो आज ही मूड खराब कर दिया उसने.
मुकेश अंबानी था तभी से हम लोग है, मुकेश अंबानी तब से हम लोग काम करता है.
अरे जाओ मुकेश अंबानी की वजह से उसका बाप को भी हिलाया आदमी लोग हम लोग.
क्या कौन?
मुकेश अंबानी के ना मारवे रोड है, मारवे रोड करोड़ एक नंबर है ना, चालान में मैं ऑल दिन बीएमसी घुमाए तो इधर से इधर रेड हाउस करके, रेड हाउस लेफ्ट साइड में बंगला है, उसका लाइट जाएगा ना डायरेक्ट अनिल अंबानी को कॉल करता था.
हाँ हाँ,
सही बोल रहा. उसका अगर पावर गया ना डायरेक्ट अनिल अंबानी को. उसको हम लोग क्या करता था, एक पिलर से एक केबल, दूसरा पिलर से भी एक केबल लगाता था, क्योंकि उसको फायर फाइटिंग का जो डालते हैं ना वैसा अलग सेक्शन से भी अलग अलग उसको सप्लाई, दो तरह से सप्लाई दिया जाए.
तो मुकेश अंबानी का, उसका मुकेश अंबानी कॉल आया था भी हम लोग डरा नहीं है उस समय। हमारा जो मालिक था ना, उसका ही कॉल आया था, हम लोग सर को राजस्थान।
अरे क्या नहीं अन्ना, आज तो पक्का तुम मेरे को ट्रेन में मिलो आज.
हाँ, क्या करेगा, तुम मिलो मेरे इतना, तुम मिलो, तुम मिलो, तुम्हारा भी मेरे पास है ना, मेरे पास तुम्हारा भी है।
हाँ देखो, तुम हमारा ग्रुप देखो, अभी देखो तुमको मैं कैसा उड़ाता हूँ देखो. किधर से पकड़ोगे?
हाँ
किधर से पकड़ोगे, दादर से कि कुर्ला से ट्रेन?
क्या क्या, मैं ट्रेन से आएगा नहीं तो हाँ दादर से आएगा।
अरे मालूम है ना मेरे को.
चलो प्लेटफॉर्म में एक नंबर पे।
हाँ चलो दादर से.
अरे क्या ऐसा ही नहीं है।
अरे तुम्ही याला बघ.
गावावरून येताना ट्रेन मध्ये भांडणं झाले होते.
तुमचे दुसरे
माझे नाही, दुसऱ्याचे झाले होते. आणि गर्दी एवढी होती, भयंकर गर्दी होती.
लय गर्दी असते हो बाबा.
आणि
तुमचं सिटी आपलं बुकिंग असं सुद्धा तुमच्यामध्ये एवढे शिरतात ना.
हा मग तर
काय बसले की बापू बसले की ना.
ते एक पोरगा होता उभा, म्हणजे आता एका सीटवर त्या चौघ जण बसतात, तिघ चौघ जण.
हा ठीक आहे.
पाचवा तो म्हणे की बाबा याच्यात ऍडजस्ट केलं तर.
तीन सीट असतात एका.
पाच चार असतात.
तीन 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 असतात साहेब.
पाच चार असतात. हा, तीन असतात.
हा.
तर मग चार जण पाच जण ऍडजस्ट करतात ना.
पाच जण बसतात, चार जण पाच जण बसतात, कारण की असं मोकळं बस आपलं का कसं बस.
हा, चौघ जण बसले की मोकळं बसतात.
हा
आणि पाच जण बसले की निरा दाटून.
हा चिटकून बसतात.
हा, एवढे भांडणं झाले. तो बोलले तू दादरले भेटतो, तो म्हणते तू दादरले का दादरले तुझ्या आईच्या.
दोघे भाई.
दोघं बाई. तो म्हणते मी मुंबईचा डॉन आहे.
हा इच्छा आहे का.
हा म्हणते तू चल दादरला, कोणता डॉन असतो दाखव. लय झाली होती.
हे मी त्याला मजाक करतो, ते रागायचे की त्याचा आणि तुम्ही मजा घेतली.
तर नाही, हा एवढं काही शिल्लक बोलत नाही. तो व्यंकटे झाला ना तो त्या आयला
हा मी त्याला शिल्लक बोललो, शिल्लक तो गाड इधर डाल की गाड देगा डबा.
कोणाला त्याच्यासमोर केबल डॅमेज झालं.
कोणाचं? काय त्याला हायवे कुठे रेल खराब करून टाकला.
बकेटने उसको तो बोल. कोणी ऑपरेटर बनवलं काय माहिती.
याची बायको बोलते, बोल काय लय तब्येत खराब आहे का म्हणलो.
हम्म.
कशी तब्येत खराब, गाडभर दारू पिऊन झोपलाय म्हणते.
अच्छा, आज पण पिला असेल.
अहो त्याला दारू त्या दिवशी पिलाय ना, त्याचं डोकं पकडलं असं, त्यामुळे त्यांना आता ते उतारा करते.
रोज एवढं घेत नसेल ना.
रोज रोज संध्याकाळी असते त्याला काय काय नाही.
पण एक 90 मारत असेल.
90 मारा क्वार्टर तर 90 का शट होता कसला खराब होऊन गेले का. पहिला एक त्याचा आम्ही आहे ना, आम्ही पोरं असताना एक जेव्हा 18, 17, 19 असेल, आम्ही 10-12 पोरं, त्याचं मी त्याचं सगळ्यामध्ये त्याचा बॉस होता त्याचा.
कोण?
सुरेश.
अच्छा.
तो सगळ्या पोराला मारायचा.
हा.
याच्या म्हणजे याच्या पोरी पोरी जात येऊन गेलं.
वयानं मोठा असेल ना?
मोठा पण आहे आणि ताकद त्याच्यात. आता तो दारू दारू खराब गेला. दारू पिला का लय पिते. साहेब, बॉक्स पण नाही ना का?
हा.
हे बॉक्स अल्युमिनियम हे भाग आहे.
हा. ते ते घेऊन जाणार ना.
हा, हे 100 निघले असं अल्युमिनियम 70-80 असं
हा.
जर्मन आहे ना.
काय केली आहे?
ह्या लोकांना कामाचा प्रश्न आहे.
नाही.